माशाचा झणझणीत रस्सा बनवायचा आहे पण वाटण बनवायला वेळ आहे, उशीर झाला आहे, तर अशा वेळेस ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय सुंदर घट्टसर रस्सा आणि तेवढाच टेस्टी. जेवढा आपण वाटण करतो ना तेवढी वाटणाच्या रश्श्याला देखील चव येणार नाही, तेवढी ह्या रश्श्याला चव येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान ट्रिक सांगणार आहे मी. एकही वाटण न करता अगदी झणझणीत आणि टेस्टी असा माशांचा रस्सा आपण आज बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकालच रस्सा अतिशय मस्त घट्टसर असा दिसतोय, तर तेवढाच टेस्टी पण आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी नदीचे मच्छी दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मसाले बघूया काय काय वापरणार आहोत. दोन मोठे चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर गरम मसाला एक चमचा, हळद आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे ज्वारीचं पीठ मी इथे दोन चमचे घेतलेलं आहे. या पिठामुळेच भाजीला खूप छान टेस्ट येते आणि छान घट्टसर भाजी होते. तर हीच ती टिप्स आहे. त्यानंतर सेंधव मीठ मी इथे चवीनुसार घेतलेलं आहे. तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल. आता त्यानंतर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये फक्त एक ते दीड चमचा इतकं तेल घालायचं आहे. जो आपला तेलाच्या डब्यामध्ये तेलाचा चमचा असतो अगदी त्याच चमच्याने. आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर हे सर्व मसाले आपण त्यामध्ये घालायचे आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे जे ज्वारीचं पीठ वापरलं आहे मी ते अगदी मापातच वापरायचं, कमी नाही आणि जास्ती नाही, अगदी दोन चमचे इतकं पुरेसं आहे. आणि आता हे व्यवस्थित बारीक गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. आता आपण मसाला भाजतो तेव्हा छान असं तेल सुटतं मसाल्याला, तर तशी काहीच गरज नाही बरं का. इथे पूर्ण कोरडं पीठ झालेलं आहे. आता हेच पीठ आपण दीड ते दोन मिनटं इतकं भाजून घ्यायचं आहे, पण बारीक गॅसवर भाजायचं नाही तर ते करपू शकतं. पीठ करपलं तर पूर्ण रस्सा आपला कडवट होऊ शकतो, तर ही काळजी घ्यायची आहे. गॅस बारीक ठेवून व्यवस्थित छान असा मसाला मिनिटभर भाजला तरी पुरेसा आहे. आता छान मसाला आपला भाजून झालेला आहे. यामध्ये आपण दोन ग्लास इतकं पाणी घालणार आहोत. आता जेवढं तुम्हाला पातळ बनवायचं आहे तेवढा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, जेवढं घट्ट बनवायचं आहे तेवढं कमी पाणी वापरू शकता. आता छान रसरशीत मी इथं भाजी बनवणार आहे, त्यामुळे दोन ग्लास मी पाणी ओतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल कलर देखील सुंदरच आला आहे आमटीला आणि कट तर भन्नाटच आला आहे. आता छान ह्या आमटीला आपण खळखळून उकळी आणणार आहोत. छान खळखळून उकळी आल्यानंतर आपण एक एक मासा यामध्ये सोडणार आहोत. तर प्लीज तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने नक्की करून बघा. अतिशय सुंदर भाजी होते आणि वाटणारही नाही का आपण वाटण अजिबात वापरलेलं नाही आहे आणि चव तर एवढी सुंदर येते ना, तर नक्की ही रेसिपी ट्राय करायचीच आहे तुम्ही. आता मासे आपले टाकून झालेले आहेत, तर उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मासे हलवून घ्यायचे आहेत आणि छान अशी माशाला खळखळून उकळी आणायची आहे. तर तुम्ही पाहू शकाल आमटीचा रश्श्याचा कलर देखील सुंदर आलेला आहे आणि वास तर घमघमाट मस्त सुटलेला आहे आणि खूप सुंदर होते ही फिश करी. तर अशा प्रकारे नक्की करून बघायची आहे. आणि प्लीज जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जावा आणि चॅनलला सपोर्ट करा, कारण तुमचा एक लाईक, तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर अशा सुंदर आणि खास टिप्ससह मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येते. तुम्हाला जर अन्य कोणी कोणत्याही पदार्थाची रेसिपी हवी असेल तर ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, ती रेसिपी मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पडतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत पोहोचू द्या, नक्की कमेंट करत जावा. चला मग, thank you.